उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या आधी देवेंद्र जींवरती टीका केली मात्र सामना बोलून देवेंद्र जींचं कौतुक करण्यात आलं उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस भूमिका बदलते असं वाटतंय मुंबई महापालिकेची निवडणूक सुद्धा ते महाविकास आघाडी सोडून स्वबळावरती निवडणूक लढवत आहे विधानसभेला फटका बसला त्याच्यानंतर सुद्धा तरी सगळ्या गोष्टी घडतात असं मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्या मध्ये ते आयडिओलॉजिकल आहे ते पर्सनल नाही आहे तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो होतो पुढे मित्र होतो मग परत चत्रू होतो परत मित्र होतो इथं आपण किती पाहिलेलं आहे तर मला वाटतं इट इज आयडियलॉजी बेस्ड आणि तक, तक, त्या गोष्टीसाठी वाद होतो पण शरद पवारांनी सुद्धा आर एस एसचं कौतुक केलं ऐकलं असेल की आर एस एस काम विधानसभेत ग्राउंड बेस जाऊन आर एस एस काम केलं पवारांकडून आर एस एसचं कौतुक ऐकायला मिळालं नवल वाटते राजकारण मला वाटतं पवार जी एक दिग्गज असे नेते आहे शरद पवार जी आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे पण महाविकास आघाडी एकत्रित राहील वाटते कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचं कौतुक करतायत पवार आर एस एसचं कौतुक करतायत महापालिकेत ठाकरे अलीकडे भेटायला लागले हा मुख्यमंत्री साहेब असंही म्हणलं होतं की जे बीड प्रकरण ते शांत करण्याची जबाबदारी एकट्या देवेंद्रजींची मुख्यमंत्री सर्वांची आहे पूर्ण महाराष्ट्राची अशी प्रकरणं व्हायला नको नक्कीच आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लीगल जे ॲक्शन्स चालू आहेत पोलीस सगळे लक्ष देत आहेत त्याचा आनंद आहे आणि इतके चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देतीय याचा आनंद आहे महाविकास आघाडी तुटेल असं संजय राऊत वारंवार म्हणतात तर काय वाटतं तुटली तर एकला चलो रे एकला ची भूमिका सगळ्यांनी घेतली चांगलं त्यांनी आपल्या पॉलिसीज आपल्या प्लॅन ऑफ आप ऍक्शन बनवावे त्यांच्यासाठी जे चांगलं त्यांनी करावं ठीक आहे तू म्हटले की पुढील काळात निवडणूक कधी होतील काय मी थोडं विचारून सांगेन तुम्हाला पुढच्या वेळेस